व्हाईट चेअरमध्ये थोडेसे राहिलेले, लवकर या लवकर न्या. ब्रँडेड माल. हॉटेल चेअर्स, हॉटेलसाठी एकदम ब्रँडेड चेअर आलेले आहे. पेटी पॅक माल आहे. कोणाला लागल्यास लवकर या लवकर न्या. पूर्ण व्हिडिओ बघा किंमत जाणून घेण्यासाठी. राऊंड शेपच्या चेअर राहिलेल्या आहे थोड्याशा, लवकर या लवकर न्या. थ्री चेअरमध्ये थ्री चेअरमध्ये लोखंडामध्ये लोखंडमध्ये एकदम बेस्ट सोफा सेट कुणाला लागत असेल अडीच हजार रुपयामध्ये सोफा सेट एक दोन सिंगल सिंगल. थ्री चेअरमध्ये भरपूर स्टॉक आहे, बघून घ्या. उधर सामने पूछ लो. हे बघा, हॉटेलसाठी कोणाला टेबल लागत असतील हॉटेलसाठी स्टीलमध्ये एकदम रफ अँड टफ हॉटेलसाठी टेबल आलेले आहेत. चेअरमध्ये दोन कलर आहेत. पेटी पॅक चेअर आहे, पेटी पॅक चेअर आहेत, बघून घ्या. हॉटेल चालक मालक लवकरात लवकर या लवकर न्या. स्टील बॉडीमध्ये रफ अँड टफ, पहिले येणाऱ्याला प्राधान्य, लवकर या लवकर न्या. कपाट कपाट कुणाला लागत असेल बघून घ्या. लाईट वगैरे सगळं रेडी आहे. आजची बंपर ऑफर फ्रीजवर, आजची बंपर ऑफर, कोणत्याही फ्रीजवर एक स्टीलची टाकी फ्री, कोणत्याही फ्रीजवर एक स्टीलची टाकी फ्री, रफ अँड टफ टाकी आहे. कोणत्याही टा फ्रीजवर एक टाकी फ्री, कोणत्याही फ्रीजवर एक टाकी फ्री. आजची offer, bumper offer, bumper offer. कोणत्याही फ्रीजवर छोटा घ्या मोठा घ्या, एक टाकी फ्री, स्टीलची स्टीलची टाकी फ्री ऑफ कॉस्ट. आजची बंपर ऑफर. फ्रीज रेडी आहेत, लवकर या लवकर न्या. डायनिंग टेबल काचामध्ये दोन राहिलेले आहेत आणि आपले हे राहिलेले आहेत एक बंपर ऑफर. कार्पेट बघून घ्या, कार्पेट पन्नास रुपये किलोमध्ये.
उद्या आयफोन यायला लागले.
बरं मग येतो ना आम्ही.
टेबल टेबल कुणाला लागत असतील, डायनिंग टेबल एकदम बेस्ट. डायनिंग टेबलवरही एक फ्री देऊ. डायनिंग पार्टिशन भरपूर प्रमाणात आहे, लवकर या लवकर न्या. Best and best partition.
रॅकाचा माल भरपूर आहे प्युअर सागवानमध्ये. लवकर या, लवकर न्या. काचामध्ये ड्राप आलेले आहेत, बघून घ्या. शटरचा माल थोडासा राहिलेला आहे. शटर अवेलेबल आहे, शटर अवेलेबल आहे. कुणाला गेट लागत असेल तर गेट पण तयारमध्ये आलेले, डिझाईनमध्ये गेट आलेले आहेत नवीनमध्ये. गेटचा माल भरपूर आलेला आहे. एकदम बेस्ट अँड बेस्ट गेटचा माल आलेला आहे आलेला आहे बघा, हे पण आहे. दरवाजांचा भरपूर स्टॉक आहे.